खास मित्रमंडळींना भेटण्यासाठी अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांच्या 2 दिवस नेवासा दौऱ्याचं आयोजन केलं होतं. अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांनी नेवासा तालुक्यातील शेकडो हितचिंतक आणि समर्थक यांना आवर्जून भेट दिली. विविध सामाजिक संघटना, कार्यकर्ते यांनी त्यांचं यावेळी स्वागत केलं. जनमानसातील नेता नेतृत्व करत असताना तळागाळातील कार्यकर्त्यांची आस्थेनं ते चौकशी करताना दिसले. नेवासा तालुक्यातील नागापूर येथील मित्र सुदाम कापसे यांच्या घरी खासदार लंके यांनी भेट दिली. यावेळी कापसे कुटुंबीय आणि गावकरी भारावून गेले होते. प्रवरा संगम येथील सरपंच राहुल लकारे यांचे बंधू यांची उच्च अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. तर हजारो लोकांची भेट घेत भद्रा मारुतीचं दर्शन खासदार लंके यांनी घेतलं आणि लोकांच्या समस्या सोडविण्यासाठी अहोरात्र झटणारा लोकनेता जनतेने याची देही याची डोळ्या बघितला. नेवासा तालुक्यात शरदचंद्र पवार प्रणित राष्ट्रवादी तुतारी निनाद करण्यासाठी कार्यकर्ते यांना पाठबळ देण्यासाठी तनमन धनानं सोबत राहील. पक्षवाढीसोबतच जीवाभावाच्या सर्वधर्मीय कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी कटिबद्ध राहील असं ते यावेळी म्हणाले. तर खासदार निलेश लंके यांच्या या दौऱ्याप्रसंगी शिवसेना नेते रामदास गोल्हार, रवी गव्हाणे, सुदाम कापसे, गणेश झगरे, गणेश चौगुले यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Gyanesh Sinnarkar, news today 24, Nevasa, Ahmednagar.